हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि हा ना संडेचा दिवस आहे, माहीत नाही कोणता संडे, कारण मी व्हिडिओ खूप लेट अपलोड करत्या. आणि संडेला आम्ही मूवी वगैरे बघायला गेलो होतो आणि आमच्या बिल्डिंगच्या ज्या खाली दिदी राहतात ना त्यांच्या इथं आता चहा वगैरे केला होता, कारण आम्ही मूवीला गेलो होतो, त्यांची मुलगी आली नव्हती. आणि जसं तिला कळालं ना आम्ही यायला लागलो तर तिनं आमच्या सर्वांसाठी चहा बनवला होता. जम्मूमध्ये आजकाल थंडी आहे तर दिवसातून कधीही चहा प्या असं वाटतच नाही, चहा नको, कारण थंडी असल्यामुळे चहा प्यायचं मन होतंय. आणि तिनं ना आमच्या सर्वांसाठी चहा बनवला होता आणि ती मला सांगत होती की मी एवढा चहा बनवला. तिनं खूप असा चहा बनवला होता सर्वांसाठी, दोन तीन कप बनवायचे होते, पण तिची मम्मी म्हणली की तिने चार पाच कप असा चहा बनवला. आणि आम्हाला ना खूप हसायला आलं, कारण तिला सांगितलं पण नव्हतं की चहा वगैरे बनव. आता ना जेवायचं टाईम होतं, एक दीड वाजले होते, पण तिनं आपल्या मनानंच चहा बनवला आहे. आणि ती आली नव्हती कारण ना तिची तब्येत खराब असल्यामुळे ती पिक्चरला आली नाही. घरी आलो, स्वयंपाक वगैरे बनवला आणि आता इथे मी कुणाला ना जेवायला चारवते, कारण कुणाला झोप आली होती. मूवी बघून आल्यानंतर मुलांचं कसं थोडा वेळ थकल्यासारखं होतं, आल्याला त्याला झोपायचं होतं, पण मी म्हटलं थोडंसं खा आणि नंतर आराम कर. आणि आता इथे त्याला मी चारायला लागल्या. मी अजून जेवण केलं नव्हतं, पहिलं मी आर सॉरी कुणाला जेवायला देते, त्याच्यानंतर मग मी आरामात जेवण करीन. आणि त्याला मी ना काही ना काहीतरी कहाणी सांगत आहे जेणेकरून तो झोपायला नको आणि पटपट सगळं जेवण वगैरे संपून दे, कारण एकदा पोट भरून जेवला की मग नंतर मला पण टेन्शन राहणार नाही आणि तो पण आरामात झोपेल. बाकी कुठं बाहेर गेलं ना खूप अशी घरात म्हणजे कामं वगैरे सगळे पडत आहेत, पण आता थोडं संडेलाच फक्त असं मूवी वगैरे बघायला जातं, बाकी सगळे दिवस बिझी आपलं रुटीन असते, मुलांचं स्कूल वगैरे असते, मग काही जास्त टाईम भेटत नाही. आणि बघा किती नाटक करतोय, त्याला ना आता खायचं नव्हतं, झोप आली आहे. आणि मी ना त्याला काही ना काही तर सांगत आहे, पाठीमागून खिडकीतून डॉग येतोय असं तसं, पण त्याला काही खायचं नाही, तो ना तोंड बंद करूनच बसतोय. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि दुपारी मूवी वगैरे बघून आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आज ना थोडा आराम केला, कारण सकाळ सकाळी खूप धावपळ झाली इकडं तिकडं, मूवीला जायचं, आवरायचं, कुणाला पण घेतलं आणि झोपली. अर्णव काही झोपला नाही, कुणाला मी थोडा वेळ आराम केलाय. आणि उद्या आता स्कूल आहे. चला मला थोडं ना भाजी वगैरे आणायचं आहे, तर माझ्या मैत्रिणी पण येत आहेत, तर आता आम्ही सगळेजण जाऊन भाजी वगैरे आणणार आहे. थोडे मला काजू बदाम पण आणायचे आहेत बाकीचं, कारण खीर वगैरे बनवतो ना त्यासाठी लागतात, थोडेफार होते ते संपलेत आता, जास्त नाही, थोडे थोडेच घेऊन यायचं आहे. चला मग जाऊया, बघूया माझी काय काय शॉपिंग वगैरे आहे. शॉपिंग म्हणजे घरातल्याच वस्तू, किराणा वगैरे, थोडं इडली डोशासाठी तांदूळ पण आणायचे आहेत, भरपूर काही गोष्टी आहेत. सगळं आता एका चिटवर लिहून घेतो, कारण तिथं गेल्यानंतर विसरूनच जाते. आणि आज संडे आहे तर चला जाऊन घेऊन येते. उद्यापासून स्कूलचं चालू होईल रुटीन, परत मग कुठं जायचं वगैरे म्हटलं ना होतच नाही. घरातलं आता आवरले, भांडी वगैरे क्लीन केल्यात, चला तर जाऊया. आणि आता इथं मी भाजी वगैरे न्यायला आलो होतो. असं तर संडेला भाज्या काही जास्त चांगल्या नसतात फ्रेश, पण आता थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे भाज्या थोड्या फ्रेश फ्रेश दिसत होत्या. जास्त का नाही, थोडंफार घेतलं. हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना दुपारचे दोन वाजल्यात. आज सकाळपासून व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. चला म्हटलं आता व्हिडिओ घेऊया. आणि वातावरण म्हणाल तर ऊन पडलंय, पण थंडी आत घरामध्ये खूप अशी थंडी वाजते. बाहेर तर वातावरण खूपच छान आहे, बाहेर ऊन आहे पण घरामध्ये खूप थंडी वाजते. कुणाल स्कूलमधून आला तर त्याला जेवायला वगैरे दिले. आता त्याचं झोपायचं टायमिंग आहे, थोडा वेळ खेळणार आहे आणि तो झोपेल. आणि बघा म्हणतो मला नाही खेळ झोपायचं, कारण त्याला ना खेळायचंच असतं. पण थोडा वेळ झोपला की तो फ्रेश होते, नंतर मग अभ्यास वगैरे करायला पण छान वाटते. अर्णव पण येईल थोड्या वेळानं. चला मग बघूया आता माझं दुपारनंतरचं रुटीन काय काय आहे. आता मी ह्याला झोपवते पहिलं आणि त्याच्यानंतर अर्णव येईल. अर्णवला मग चपाती वगैरे बनवून देईन गरम गरम, कारण अजून थंडी आहे ना, त्यामुळे चपाती बनवून चालत नाही.
आणि भैयाला ना इथं लागलंय पण,
तो आला ना आणि तो आला ना त्याच्यानंतर त्याला गरम गरम चपाती बनवून दे.
आणि ना भैया आहे ना, भैयाचं ना कुठं तर लागलंय पूर्ण.
आणि अर्णवच्या ना स्कू स्कूलमधून फोन आला होता, तो आज फुटबॉल खेळताना त्याला हाताला थोडंसं लागलंय. तर बघूया आता मॅडम त्याच्या बोलल्या एवढं काही जास्त टेन्शनवाली गोष्ट नाही, पण आता आल्यानंतरच कळेल नक्की किती लागले काय. कारण अर्णव कसं तिथं मॅमला काही जास्त सांगणार नाही, घरी आल्यानंतर सांगेल मग मम्मीलाच की नक्की किती लागले. तर बघूया, जर जास्त काही प्रॉब्लेम असला तर मला त्याला हॉस्पिटलला पण न्यावं लागेल, दुखतंय वगैरे काय आल्यानंतरच कळेल. चला मग अर्णव आल्यानंतरच बोलते मी नक्की त्याला किती लागले वगैरे काय. मॅमला मी एकदा दोनदा तीनदा विचारलं, म्हणजे वाटतंच ना बाबा किती लागले काय. तर मॅम म्हटलं जास्त नका टेन्शन घेऊ, जास्त काही लागलं नाही, थोडंसं बॉल आहे ना, बॉल त्याच्या हाताला एकदम टच झालाय, त्यामुळे थोडा वेळ त्याचा हात दुखला, पण आता तो ठीक आहे. जर तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही सिव्हिलमध्ये नेऊन डॉक्टरांना वगैरे दाखवा. त्यांनी तर आर्मी डॉक्टरच्या इथं दाखवलंय, पण त्यांनी सांगितलं नॉर्मल आहे, फ्रॅक्चर वगैरे काही नाही. मग बघूया आता तो घरी आल्यानंतर मग समजेल नक्की. आणि संडेला मी भाज्या वगैरे घेऊन आली, त्याच्यानंतर व्हिडिओ काही बनवला नाही. आता दुसरा दिवस आहे. अर्णवच्या स्कूलमधून फोन आला होता, अर्णवला थोडं हाताला लागले, तर बघूया आता किती लागले. अर्णवची बस येईल आता, चला तर जाऊया, त्याला आज घेऊन येऊया, बघूया काय झालंय. अर्णव ना स्कूलमधून आलाय, त्याला इथं हाताला असं लागलंय, फ्रॅक्चर तर नसणार आहे कारण ना सुजन वगैरे नाही जास्त. त्याच्या स्कूलमध्ये असं त्यांनी बँडेज वगैरे केले. चला मग आता थोडा वेळ त्याला बघते, थोडं तेलानं मालिश वगैरे करते. आणि त्याच्यानंतर हा ना दुसरा दिवस आहे. ज्या दिवशी अर्णवला हाताला लागलं ना, मला वाटलं नाही एवढं त्याला त्रास होत असेल. तो स्कूलमधून आला तर खूप त्याला त्रास होत होता. मग मी लगेच त्याला हॉस्पिटलला नेलं. आमच्या इथं एम आय रूम आहे तिथं. तिथं गेल्यानंतर आम्ही त्याचे सगळे रिपोर्ट वगैरे, एक्सरे वगैरे काढले. त्याच्यामध्ये कळालं की त्याचं फ्रॅक्चर झालं आहे. लगेच त्याला प्लॅस्टर वगैरे केलं. आणि आजचा दुसरा दिवस आहे. आज ना त्याला मला हॉस्पिटल घेऊन जायचं होतं, कारण जे मेन डॉक्टर आहेत ना हाडावरचे, ते जम्मूमधून येणार होते. तर त्यांनी सांगितलं होतं की ह्या डॉक्टरांना एकदा भेटा.
आणि ते सांगतील नक्की किती प्रमाणात फ्रॅक्चर आहे किंवा बाकी काही गोष्टी, काळजी कशी घ्यायची काय. तर आता मी त्याला घेऊन चाललोय आणि खूप बघा त्रास होतोय त्याला. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि सकाळी ना मी अर्णवला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि मला यायला वेळ झाला. आल्यानंतर दुपारचं जेवण वगैरे कुणालला स्कूलला पाठवला होता. कुणालला पण मी स्कूलला त्याला घेऊन आली. नंतर जेवण वगैरे केलं, कपडे धुतली नव्हती, फरशी पुसली नव्हती, घरातली बाकीची कामं पण आपली शिल्लक होती, तर सगळे कामं वगैरे केली. संध्याकाळची वेळ आहे, आता मस्त चहा ठेवला. आज खूप असा थकवा आलाय सकाळपासून ना, खूप धावपळ झाल्या. आणि अर्णवला दोन तीन दिवस झाले लागले ना, तर ते रात्रभर झोप पण नाही, कारण त्याला त्रास होतोय. तर डॉक्टर तर आज भेटले नाही, कारण जे हाडावरचे डॉक्टर आहेत ना ते शनिवारी आणि मंगळवारी असतात. मला माहीत नव्हतं, मी म्हटलं चला दाखवून येऊया, कारण मला सांगितलं होतं की तुम्ही दाखवून या, पण ह्याच दिवशी जावा असं काही सांगितलं नव्हतं. पण चला आता काही हरकत नाही, एकदा जाऊन तर यायलाच पाहिजे. आता बघू शनिवारी किंवा मंगळवारी मी त्याला घेऊन जाईन. आता त्याचा हात थोडा ठीक आहे, आज तो ट्युशनला पण गेलाय, कारण आता एक्झाम पण जवळ आले तर घरी ठेवून पण चालणार नाही. आणि असंच चाललंय आजकालचे दिवस ना, खूप डिफिकल्ट आहेत, त्यात फौजी नाहीत ना, त्यामुळं सगळ्या गोष्टी थोड्या अवघड वाटतायत. पण चला काही नाही, हे दिवस पण जातील. आणि आता जे आहे आले ते तर घेतलंच पाहिजे आणि सगळं व्यवस्थित केलंच पाहिजे. आणि त्यांना एवढं लक्ष ठेवते ना मी, माझी घरातली कामं सोडून ते खाली गेलेत ना तर खाली जाऊन त्यांच्यासोबत बसत्या. पण हा स्कूलमध्ये जाऊन पडला तर काय करणार, जे व्हायचं ते होतंच. आपण कितीही जपा, कितीही काहीही करा, जे होणार आहे ते टळत नाही, ते होणार आहे ते होतंच. पण जास्त काही झालं नाही, नॉर्मल आहे, जास्त फ्रॅक्चर नाही. आपल्या केसा एवढा असताना एवढंच फ्रॅक्चर आहे. डॉक्टर बोलले लवकर कवर होईल, टेन्शनची काही गोष्ट नाही, त्याला तुम्ही स्कूलला वगैरे पण पाठवा. तर चला आता मी अर्णव गेलाय स्कूलला, कुणाल खाली खेळतोय. तर मी आता चहा वगैरे घेते आणि नंतर कुणालचं थोडा.
आणि आता ना अर्णव ट्युशनला गेला होता, त्याला मला आणायला पण जायचं होतं. आता चहा वगैरे घेते. आणि आजचा दिवस ना खूप असा धावपळीचा होता, पण चला काय करणार, कधी कधी अशा गोष्टी होतातच जे आपण विचार पण करत नाही अशा सगळ्या. आणि स्कूलमध्ये त्याला ना बॉल लागला होता, तो बॉल कॅच करायला गेला आणि त्याच्या हातावरती एकदम जोरात आल्यामुळं मनगटामध्ये फ्रॅक्चर झालं होतं. आता मी चहा वगैरे घेते, घरातला आवरते आणि त्याला आणायला जाते.
आणि आता ना मी अर्णवला ट्युशनमधून घेऊन येण्यासाठी आलोय आणि थोडं टाइम आहे तोपर्यंत पार्कमध्ये मी कुणालला खेळवत्या. आणि इथं बघा कुणाल पण आहे माझ्यासोबत.
आणि बघा ना, आता इथं फाउंटेन सुरू झालं होतं.
आणि अजून अर्णवला यायला टाइम आहे, तोपर्यंत थोडा वेळ इथं थांबते, कारण त्याला आता एका हातानं बॅग वगैरे उचलायला ना खूप अवघड होत आहे. तर मी म्हटले मी येईनच, आता मला टाइम आहे तर मी आल्या.
आणि आता इथं पार्कमध्ये ना कुणाल त्याच्या मित्रांसोबत खेळत आहेत. आमच्या बिल्डिंगमध्ये काही मुलं पण इथं पार्कमध्ये खेळत होती.
तर कुणाला तर छान खेळतोय. आणि मी कुणाला अर्णवला पार्कमध्ये एकट्यांना पण पाठवत नाही, कारण फौजी नाहीत ना, त्यामुळे मला खूप भीती वाटते की त्यांना कुठं लागेल, काय होईल, दवाखान्यात न्यायचं, खूप असं प्रॉब्लेम येतं. कारण फौजी असले ना जास्त टेन्शन नसतं, ते आपोआपच हॉस्पिटलला वगैरे नेतात. पण एकटं असलं की ना कुठं जायचं काय, खूप असं टेन्शन. खूप त्यांना जपतोय पण होणाऱ्या गोष्टी होतातच. आणि फौजींना पण कळालं ना अर्णवला लागलं, त्यांना पण खूप टेन्शन आलं की सगळ्या गोष्टी कसे करशील, कसं काय. पण चला काय नाही, आता झालं त्याला म्हणजे प्लास्टर वगैरे केले, थोडा हात दुखायचा पण कमी आला आहे, तो छान आहे आता. आज मी त्याला ट्युशनला पण पाठवलं, कारण त्याची एक्झाम पण जवळ येत आहे, त्यामुळे ट्युशनला वगैरे पण जातोय तो.
चला आता अर्णवला ना घेऊन येऊया, त्याचा टाइम झाले.
आणि बघा, ही माग तुम्हाला दिसायला लागलं ना, ही फाउंटेन मधनं पाणी निघत होतं.
कुणाला ना पार्कमधून घरी जायचंच नाही, त्याला ना इथंच बसायचंय. पण आता अंधार पण पडलाय, घरी जाऊन स्वयंपाक पण बनवायचाय. चला तर जाऊया बा. चल भैयाचा टाइम झाला ना बाबू, चला जाऊया.
तर जाऊया आणि भैयाला आणून पण बसवी लागते.
अर्णव काय? अर्णव तुषार आ रहा है? का? आणि चला आता अर्णवला मी घेऊन घरी चाललोय आणि त्यांना थोडा खाऊ पण घेतलाय, कारण आता इथं आलोय ना तर इथं खाऊचे दुकान आहेत, तर थोडा खाऊ वगैरे घेतलाय.
या. आणि बघा, भैयाचा एक हात तुटलाय.
चला आता घरी जाऊया, स्वयंपाक बनवायचा आहे मला.
बघा, भैयाचा एक हात तुटलाय बघा.
आणि आता पार्कमध्ये पण ना गर्दी कमी झाली.
आणि आता मी अर्णवला ना ट्युशनमधून घरी घेऊन आलो आणि दोघांना आता दूध पण दिले. आणि येताना काही खाऊ आणलेलं ना ते दोघंजण आता इथं खात आहेत, छान दूध वगैरे प्यायचं चाललंय. चला आता देवपूजा वगैरे करते संध्याकाळची. आणि संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली. मी ना इडलीला भिजवलं होतं, तर आता इडलीचं बारीक करून ठेवायचं आहे, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवेन. कारण मुलांना ना टिफिनला नाश्त्याला इडली डोसा वगैरे द्यायला छान वाटतं, कारण त्यांना आवडतं पण. जास्त करून मी इडली डोसा, चपाती भाजी, पुरी भाजी असंच देतो त्यांना टिफिनला. बाकी पास्ता मॅगी ह्या सगळ्या गोष्टी मी देत नाही, कारण ते गरम गरमच छान वाटतं. आणि कधीतरीच मी महिन्यातून एकदा दोनदाच त्यांना मॅगी किंवा पास्ता वगैरे बनवून देते. बाकी इडली डोसा चपाती भाजी ह्या सगळ्या गोष्टी त्यांना टिफिनला देत असते.
चला आता पटपट ना सगळं बारीक करून घेतो आणि त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक करतो, बोलतो थोड्या वेळात. आणि इडलीचं वगैरे पीठ बारीक करून झालं, किचन वगैरे थोडं आवरलं आणि आता इथं भाताचं कुकर वगैरे लावलं आहे. आणि परवा मी म्हणजे मार्केटमध्ये गेली होती ना, कालच संडेलाच गेली होती, तेव्हा मी येताना थोडीफार गाजर वगैरे आणली आहे. तर चला म्हटलं हलवा बनवूया, कारण आता गाजराचं सीझन पण जाणार आहे. थंडी कमी झाली की गाजराचं सीझन पण कमी होतोय आणि आता ना इथं खूप छान अशी गाजर वगैरे मिळतात. तर चला म्हटलं मुलांना थोडा गाजराचा हलवा बनवूया, बघूया खातायत की नाही. मी मागं मागं एकदा बनवला होता, पण मुलं काही एवढं आवडीनं खाल्ला नाही. पण आता म्हटलं चला एकदा बनवूया, बघूया खातायत का. आणि चाललं इथं गाजर अशी माझे मस्त अशी खिसून घ्यायची, जास्त नाही, मी चार पाच गाजरांचाच बनवला होता, संपला की मी आणखी बनवीन. आणि इथं अर्णव कुणालचं टी व्ही बघायचं चाललंय. आता दोघांनी दूध वगैरे पिलतं, थोड्या वेळानं ते अभ्यास वगैरे करतील. लगेच पण ना अभ्यास करायला सांगितलं की चिडचिड करतील, त्यामुळे म्हटलं थोडा वेळ मस्त टी व्ही बघून द्यात, नंतर मग ते अभ्यासाला बसतील. तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरून घेईन आणि नंतर मग दोघांचा अभ्यास पण घेता येईल. आणि आता इथं ना दोघांचा बघा मस्त अभ्यास वगैरे चालू आहे. माझा एका साईडला स्वयंपाक पण चालू होता, मी मध्ये आधी येऊन त्यांना बघत होते अभ्यास करतायत की नाही. अर्णवचं काय नसतं, पण कुणाल ना अभ्यास करता करता कधी खेळायला पण जातो. बघा साईडला खेळणी वगैरे पण ठेवल्यात आणि चाललाय आता दोघांचा अभ्यास. चला तर मग त्यांना अभ्यास करून दे, मी पण माझा स्वयंपाक आवरते आणि नंतर बोलते. आणि आता इथे ना एका साईडला आपला मस्त गाजराचा हलवा बनवायचं चालू होतं आणि एका साईडला स्वयंपाक पण बनवत आहे मी. गाजराचा हलवा दिसायला छोटा म्हणजे थोडासा दिसतो, पण त्याला बनवायला खूप वेळ लागतो. एवढाच मला हलवा बनवायला अर्धा तास आणि थोडंसं वरती टाईम म्हणजे पाऊण तास तर गेला होता. आणि चला आता माझं ना संध्याकाळचं आवरलं होतं स्वयंपाक वगैरे, अजून जेवण करायचं आहे, भांडे वगैरे क्लीन करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र. चला तर मग बाय बाय.